नागोठणे लायन्स क्लब कडून नागोठण्यामध्ये पर्यावरण जनजागृतीपर रॅली काढण्यात आली आहे. लायन्स क्लब इंटरनॅशनल या सेवाभावी संस्थेकडून जगभर १ ते ८ ऑक्टोबर दरम्यान सेवा सप्ताह राबवण्यात येत आहे. त्यानुसारच रायगड जिल्ह्यात नावलौकिक मिळवलेल्या नागोठणे लायन्स क्लब कडून देखील सेवा सप्ताहानिमित्त विविध उपक्रम राबवले जात आहे. याचाच एक भाग म्हणून असलेल्या पर्यावरण विषयक जनजागृतीचं रॅलीचं आयोजन नागोठणे लायन्स क्लब कडून शुक्रवारी ३ ऑक्टोबर रोजी करण्यात आलं होतं आणि या रॅलीची सुरुवात नागोठण्यातील गवळी आळी येथील श्री राधाकृष्ण व साईबाबा मंदिरापासून सकाळी 10:45 वाजता करण्यात आली आहे. त्यानंतर ही रॅली गांधी चौक, ग्रामदेवता श्री जोगेश्वरी माता मंदिर, ग्रामपंचायत कार्यालय, छत्रपती शिवाजी महाराज चौक, बाजारपेठ, खुमाचा नाका मार्गे पुन्हा एकदा श्री राधाकृष्ण मंदिरात 11:45 वाजण्याच्या सुमारास आल्यानंतर या रॅलीचा समारोप करण्यात आला आहे. या रॅलीमध्ये पर्यावरण विषयक जनजागृती तसंच अनेक घोषणा देण्यात आल्या आहेत. नागोठणे लायन्स क्लबचे अध्यक्ष सखाराम ताडकर, लायन्स क्लबचे प्रकाश जैन यांच्यासह भारतीय एज्युकेशन सोसायटीचे SD Parmar English medium स्कूलचे 9वी व 10वीचे 46 विद्यार्थी व शिक्षिका या रॅलीमध्ये सहभागी झाले होते.